नमस्कार मित्रांनो, मी manoj vilhat आणि MI AADIWASI MANOJ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आणि मित्रांनो, आपण आलेलो आहे एका लेकवरती आणि पूर्ण लेक एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. प्रमाणे आपण एका लेकवरती येऊन पोहोचलेला आहे आणि या लेकला ना एवढ्या नद्यांचा उगम होतो ना खूप. आणि या इथे एक आणि समोर दिसते तिथे आणि इकडनं दोन आणि या इथे एक आहे आणि इकडे दोन आहेत आणि इकडे दोन नद्यांचा उगम होतो आणि अशाच या नद्यांचा उगम होतो आणि या लेकला येऊन मिळतं हे पाणी खूप मोठ्या प्रमाणात भरलेलं आहे. आणि पुढे धरणावरती जाऊयात.